सगळी मागणी करतात काहीतरी अडचणी असतील नवीन कायद्यामध्ये खरोखर त्याचा किती अंतर्भाव आहे तो पण पाहावा लागतो कायदा तर कडक झाला पाहिजे परंतु लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये जे आहे या अशा गोष्टींना जे आहे आपण सहज घेता कामा नाही वाचलं सोडून दिलं एवढं नाही आपल्या समाजामध्ये जे आहे आपण त्या अशा गोष्टींना थारा कामा कामानं आणि ज्या तऱ्हेने काही गोष्टी तिथे सापडल्या ते पाहता ते आज त्या कित्येक महिन्यापासून कदाचित हे असे व्यवहार तिथे होत आहेत असं एकूण जे आहे मला लक्षात येत आहे त्या मोकळ्या बसेस आहेत अंधार आहे तिथे सिक्युरिटी नाही मग काय त्या असल्याचे घाणेरडे प्रकार तिथे होत आहेत आणि कोणाच्या लक्षात येत नाही असत होत आलं असेल पण जाऊ द्या आपल्याला काय करायचं हा जो विचार मनामध्ये आघाडीमध्ये जे वेळेस अशा प्रसंग होता काही घटना घडत होत्या त्यावेळेस शक्ती कायदा जो आहे तर तो राज्य सरकारकडून मंजूर करून तो केंद्राकडे चार वर्षापूर्वी पाठवला होता पण अद्यापही त्याला मंजुरी मिळत नाही तर तुम्ही याबाबत पाठपुराव त्याची काय परिस्थिती माहित नाही परंतु आता एका वर्तमानपत्रामध्ये मी असं वाचलं की हा जो आता पूर्ण कायदा जो आहे या सरकारनं भारत सरकारनं बदललेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टीचा अंतर्भाव नवीन केलेला आहे त्यामुळे त्या वर्तमानपत्रात वाचलं मला माझं हे मत नाही मी काय तो, तो नवीन कायदा सुद्धा पूर्ण वाचलेला नाही परंतु असं आलेलं आहे की त्यामुळे जे आहे त्याच्यामुळे थोडंसं जे आहे असते कदम जात आहेत असं मला वाटतं नवीन कायद्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा जो आहे समावेश केलेला आहे असं वर्तमानपत्रात आलेलं आहे राज्यमंत्री योगेश कदम यांनी वक्तव्य केलेलं आहे की अशा घटना ज्या आहेत तर त्या सुरूच राहतात आणि सरकार कारवाई करते तर ही याच्यावर टीका होती काय सांग नाही आपला महाराष्ट्र जो आहे हा देश जो आहे याला फार मोठी संस्कृती आहे महाराष्ट्र सुद्धा जो आहे असा संस्कृती प्रधान देश जो आहे त्याच्यामुळे ह्या घटना होणार नाहीत याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे शासनाने करायला पाहिजे पोलिसांनी करायला पाहिजे सामाजिक कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे आणि प्रत्येक माणसाने करायला पाहिजे प्रत्येक माणूस जो आहे त्याच्या अंतरकरणामध्ये पोलीस दडलेला असतो साधी गोष्ट आहे की कोणी जरी भांडण करत असेल तर आपण अरे जाऊ दे रे जाऊ दे रे आपण काय पोलीस नाही व सांगतो की नाही तसं एखादी वाईट गोष्ट जर घडत असेल तर ता ता ताबडतोब तिथली जवळची माणसं जे आहेत आजकाल काय एक तर फोटो काढतात तर निघून जातात लोकांना जे जा आहे रस्त्यावर पैशाने मारलं जातं फक्त व्हिडिओ करत असतात पण कोणी पुढे येऊन जे आहे वाचवण्याचा प्रयत्न करत नाही कदा या पुण्यातल्या ज्या घटना ज्या ह्या तर फारच विचित्र झालेल्या आहेत तीच घटना कारण कुणीही वित्तीचं माहेर कोणीही संस्कृतीचं माहेर अख्या देशामध्ये त्याला मान्यता आहे परदेशात अशा वेळेला या घटनांचा आपण निषेध करावाच पाहिजे परंतु ह्या गोष्टी होणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे आणि अशा त्या काही गोष्टी असतात काही वर्ष मुंबईमध्ये एक बंद पडलेल्या मिल मध्ये जे आहे अशी जागा मोकळी होती आणि तिकडे सुद्धा अशी एक घटना झाली तरी अशा ज्या घटना आता सुद्धा तिथे बऱ्याचशा काही बसेस वगैरे आहेत त्या बंद अवस्थेमध्ये आहेत तिथे लाईटची व्यवस्था वगैरे केली पाहिजे त्या नको असलेल्या बसेस काढल्या पाहिजेत आणि जाड सुद्धा ठेवली पाहिजे आपण आपलं ऑफिस आहे आपलं घर आहे आपली शाळेत आपण जाड ठेवतो की नाही तसं ते एवढ्या पण बसेस तिकडे असतील तर गार्ड ठेवायला पाहिजे जरी ते वापरात नसल्या तरी तुमचे गार्ड जर नसतील तर फार टायर पाजून सगळे घेऊन जातील आणि मग तिथे अजिबातच तिथे तुमचे जर सिक्युरिटी नसेल वावर नसेल तर मग अशा घटना होतात आणि ते पण सुसंसुद्ध सुछा अशा पुण्यामध्ये होत आहेत ही एक क्लेशदायक अशी परिस्थिती आहे मला वाटतं की पोलीस निश्चितपणे कडक कर कारवाई करते परंतु समाजाने सुद्धा याच्याकडे थोडंसं गांभीर्य लक्ष देण्याची गरज आहे